जागतिक अंध दिनाच्या निमित्तानं पुणे लायन्स क्लबच्या वतीनं भव्य पांढरी काठी रॅली काढण्यात आली होती. बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून या रॅलीला सुरुवात झाली. पुण्यातल्या आकांक्षा संस्थेनं यासाठी सहकार्य केलं.
जागतिक अंध दिनानिमित्त सर्व अंधांना समाजाकडून माणुसकीची आणि समानतेची वागणूक मिळावी या उद्देशानं लायन्स क्लब पुणे, आकांक्षा आणि लायन्स क्लब प्रांत 323 डी मधील सर्व लायन्स क्लब आणि राष्ट्रीय दृष्टीहीन संघ पुणे यांच्या संयुक्त विद्यमानं भव्य पांढरी काठी रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या रॅलीचे वैशिष्ट्य म्हणजे रॅलीचे 13वे वर्ष असून अनेक मान्यवर, नामांकित सामाजिक संस्था यामध्ये सहभागी झाल्या होत्या.
नमस्कार, मी दशरथ भिवा शिंदे, राष्ट्रीय दृष्टीहीन संघ महाराष्ट्र पुणे विभागीय शाखेचा जनरल सेक्रेटरी बोलतो आहे. सर्वप्रथम ही अंधांची जी रॅली आहे का, दरवर्षीप्रमाणे यावर्षी आपण दरवर्षी रॅली काढत असतो. या रॅली काढण्याचा उद्देश एवढाच आहे की अंधांबाबतीत जे इतर सर्वसामान्य लोकांमध्ये अंधांचं जे मत आहे ते सर्वसामान्यांसारखंच वागावं आणि कुठलाही रस्ता रोड क्रॉस करताना अंधांना मदत करावी. पांढरी काठी आणि लाल काठी अशी दिसली की त्या अंध व्यक्तीला क्रॉस करताना किंवा इतर त्यांना जी मदत हवी त्यासाठी ही जनजागृतीसाठी आपण दरवर्षी रॅली काढतो. त्याचप्रमाणे यावर्षी पण काढलेली आहे. आंबेडकर पुतळा पुणा स्टेशन ते रास्तापेठ जिल्हा परिषद मार्गे येथील गार्डन डेड कॉलेजपर्यंत हे रॅलीचे आयोजन केलेलं आहे. तर या सर्व जन समुदायाला मी आवाहन करतो की सर्व अंधांना आपल्या एक अंध एक उपयुक्त घटक आहे आणि त्यांना आपल्यासारखंच जीवन जगता येतं, या दृष्टीने आपण सर्वांनी सहकार्य करावं ही माझी कळकळीची आपल्या सर्वांना विनंती, नम्र विनंती. धन्यवाद.
रॅलीमध्ये राष्ट्रीय दृष्टीहीन संघाच्या 400हून अधिक सभासद रॅलीमध्ये सहभागी झाले होते. रॅलीमध्ये लायन्स क्लबच्या पुण्यातील सर्व शाखा सहभागी होणार आहेत. रॅलीमध्ये राष्ट्रीय दृष्टीहीन संघाच्या सर्व सभासदांना पांढरी काठी देण्यात आली आहे. रॅलीचा कार्यक्रम संपल्यानंतर पाहुण्यांच्या हस्ते येथील गार्डन, रास्तापेठ, पुणे येथे हा कार्यक्रम संपन्न झाला. आर्थिक सहाय्य करण्यासाठी आयोजक लायन राजेंद्र सोनावणे, शिवानंद नंदी, अध्यक्ष दशरथ शिंदे, सचिव राष्ट्रीय दृष्टीहीन संघ पुणे यांच्या वतीनं आर्थिक सहकार्य लाभलं. सदरची रॅली ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान येथून ठीक 3 वाजता निघाली होती. नरपतगिरी चौकातून डावीकडे वळून पॉवर हाऊस रस्तापेठ या मार्गे येथील गार्डन येथे पोहोचली.
नमस्कार, मैं लायन चंद्रा शेट्टी, प्रांतपाल, डिस्ट्रिक्ट 323 D2 का प्रांतपाल बोल रहा हूँ. हमारे शताब्दी वर्ष का समय है, शताब्दी महोत्सव हम लोग मना रहे हैं. इस उपलक्ष्य में हम लोग अंधों का ये जो रैली निकाला है, 13 साल से निकाल रहे हैं. इस रैली का आयोजन और नियोजन हमारे डिस्ट्रिक्ट चेयरपर्सन राजेंद्र सोनावणे कर रहे हैं और इस 1.25 साल में हम लोग एक 400 लोगों का रैली निकाल रहे हैं और हमारे उद्दिष्ट ये है कि हम लोग लक्षावधि लोगों को हम लोग दृष्टि दिए हैं, आई ऑपरेशन और अंधत्व निवारण का जो रैलीज है, अवेयरनेस है, उसके जरिए पूरा इंटरनेशनल में 210 कंट्रीज में हम लोग जो रैली है, रैली का आयोजन और अवेयरनेस का आयोजन हम लोग कर रहे हैं। Thank you very much.
Lions Club of Pune Akanksha गेली 13 वर्षापासून आम्ही लायन्स क्लब आणि डिस्ट्रिक्टमधले प्रांतातील आम्ही विविध क्लबद्वारे ही रॅली आयोजित करत आहोत. अंधांच्या मूळ समस्या या सोडवण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत लायन्स क्लबद्वारे आणि मला अभिमान वाटतो की या रॅलीला दिवसेंदिवस चांगला प्रतिसाद मिळत आहे. डिस्ट्रिक्टतर्फे आम्हाला पूर्णपणे सहकार्य मिळतं आहे. आमचे प्रांतपाल स्वतः या रॅलीमध्ये हजर आहेत, आत्ता अध्यक्षही हजर आहेत. पुन्हा रोटरी व इतर हे सामाजिक संस्थाही या रॅलीमध्ये भाग घेत आहेत. त्या सर्वांना मी पुन्हा एकदा सांगतो की अंधांविषयी आपलं जे जीवन आहे ते व्यवस्थितपणे अंधांकडे बघण्याचा दृष्टिकोन आपण चांगला ठेवावा ही सर्वांना विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
या रॅलीचं उद्घाटन राष्ट्रीय लायन्स क्लब 323 डीप 2 प्रांतपाल लायन चंद्रहास शेट्टी यांच्या हस्ते करण्यात आलं. प्रमुख पाहुणे म्हणून राष्ट्रीय लायन्स क्लब लायन गिरीश मालपाणी आणि लायन रमेश शाह हे उपस्थित होते. प्रतिनिधी Piyush Bagade, bureau report, Jeevan news, Pune metro, महानगराची lifeline, Pune.